आज आपण ना सूकी मच्छी बनवणार आहोत, म्हणजे चेवणी सूकट बनवणार आहोत. आमच्या कोकणामध्ये याला चेवणी सूकट बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ना ते कमेंट करून सांगा. हे चेवणी सुकटचं ना डोकं आहे ते काढून टाकायचं, त्याच्यामध्ये कच असते म्हणून डोकं काढून टाकायचं. इथे तवा गरम केलेला आहे आणि तव्यावरती तिला थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यावरती असणारी खवलं आहेत ना आणि कच असते ती निघून जाते. आणि नंतर आपण हिला स्वच्छ धुवून घ्यायची, जास्त करपवायची नाही, थोडीशीच भाजायची, तिला काढून घ्यायची. एक 2-3 वेळा ह्याला स्वच्छ धुवून घ्यायची, हलक्या हाताने धुवायची, जोराजोरात चोळून धुवायची नाही. स्वच्छ अशी धुवून झालेली आहे. ह्याला भिजशी घालून ठेवायची नाही, करताना लगेच धुवायची आणि लगेच बनवायची, नाहीतर ना ते उंबळतात आणि मग मोडून जातात. कढई गरम झाली की 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झाले ना की 3 मध्यम आकाराचे कांदे आहेत ते बारीक चिरून घालायचे. जास्त बारीकही चिरायचे नाहीत आणि जास्त मोठेही चिरायचे नाहीत. कांदा नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा. सुक्या मच्छीमध्ये ना कांदा घालायचा जास्त, म्हणजे भाजी चांगली लागते आणि पुरवठ्याला पण येते. त्याच्यामध्ये 2 मोठे मोठे टोमॅटो घालायचे. कांदा टोमॅटो आपला नरम पडलेला आहे, जास्त नरम पडायचा नाहीये. त्याच्यामध्ये 2 मिरच्या घालायच्या, 2 टीस्पून घरचा लाल मसाला, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून चिकन मसाला आणि अर्धा टीस्पून अशी धना जिरा पावडर. हे पावडरचे मसाले घालायचे आणि याला पण आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये कैरी घालायची. कैरी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालायची. कैरी नसेल तर कोकम घातलं तरी चालेल, आगळ घातलं तरी चालेल, पण चिंच नाही घालायची. आणि त्याच्यामध्ये ही आपली चेवणी सूकट घालायची. चिंचपेक्षा ना मच्छी कोकमनी छान होते, म्हणून कोकम किंवा कैरी घालायची. ते चवीप्रमाणे मीठ घालायचं, मिक्स करायची आणि पाणी घालायचं नाही. गॅस एकदम बारीक करायचा, अधूनमधून मिक्स करत याला चांगली परतून घ्यायची, म्हणजे शिजवून घ्यायची. आपली चेवणी सूकट आहे ना तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि तिला मिक्स करून घ्यायची. बघू शकता झटपट असे आपली चेवणी सूकट भाकरीबरोबर खाण्यासाठी तयार आहे. आवडली तर नक्की लाईक करा.
ह्या चेवणी सुकटाबरोबर गरम गरम तांदळाची भाकरी, भात आणि मसूरची डाळीची आमटी करायची, खूप छान लागते. Thank you.